लोकसभेचा डाव पूर्ण भाजप आखणार. शिंदे, अजित पवार फक्त गेस्टच्या भूमिकेत दिसणार. लोकसभा म्हणजे भाजपचा स्ट्रॉंग पॉइंट. भाजप इथे कुणालाच गिनतीत धरत नाही. 10 जागा जिथे विरोधक नाही तर एकनाथ शिंदे आणि दादा गट चेकमेट होतो. 10 जागा कन्फर्म समजा जिथे लोकसभेच्या रिंगणात शिंदेंची खास माणसं भाजपकडे वळताना दिसतील. नेमकं घडलंय का? महाराष्ट्रात युती आघाडींच्या जागा वाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे भाजपनं मात्र आपले पत्ते अद्याप उघड केलेले नाहीयेत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं महाराष्ट्रातील मिशन 45+ सुरू केलंय. या अंतर्गत भाजप प्रणित महायुतीला राज्यातून 45 खासदार निवडून आणून मोदींना पुन्हा प्रचंड बहुमतानं पंतप्रधानपदी बसवायचंय. त्यासाठी भाजप जंगजंग पछाडून लहान मोठ्या कार्यकर्त्यांपासून ते मोठ्या नेत्यांपर्यंत मासे आपल्या गळाला लावण्याच्या प्रयत्नात आहे. याशिवाय भाजप पक्षाच्या लोकसभा जागा वाटपातही धक्कातंत्राचा वापर करून प्रस्थापित नेत्यांना हादरे देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. याचाच एक भाग म्हणून कधी नरेंद्र मोदी पुण्यातून लोकसभा लढवणार तर देवेंद्र फडणवीसांना नागपुरातून खासदार बनवणार अशा चर्चा ज्या आहेत त्या रंगत आलेल्या आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या पाहण्यासारख्या असणार आहे आणि त्याच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भातील नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे ज्येष्ठ नेते व मंत्री नितीन गडकरी विद्यमान खासदार आहेत. परंतु गडकरींनी वेळोवेळी केंद्रीय नेतृत्वाशी केलेल्या विसंगत वक्तव्यांमुळे यंदा गडकरींना पक्षात मोठं पद देऊन राजकारणातून त्यांचा गाशा गुंडाळत Devendra Fadanvis यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा. गडकरींनी याआधीही राजकारणात त्यांना रस उरला नसल्याचं वक्तव्य केलं आणि त्यात त्यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी मिळेल का यावर शंका व्यक्त करण्यात येत होती. दुसरीकडे अमरावती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार नवनीत राणा यावेळी भाजपच्या चिन्हावर लढतील हे जवळपास स्पष्ट आहे. असं असलं तरी शिंदे गटात गेलेले माजी खासदार अडसूळ हे राणांपुढील मोठी अडचण ठरू शकतात. शिवाय या मतदारसंघाविषयी शिंदे गटही आग्रही आहे. त्यामुळे भाजप नेमकं कसं मॅनेज करणार हे पाहावं लागणार आहे. परंतु भाजपकडे हा मतदारसंघ आल्यास नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी पक्की मानली जाते. उद्धव ठाकरेंविरुद्ध वारंवार केलेल्या आंदोलनांमुळे राणा दाम्पत्यावर सध्या भाजपची मेहरबानी आहे. दुसरीकडे वर्धा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रामदास तडस यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये भाजप आणि अजित पवार गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. कारण या ठिकाणी भाजपचे सुनील मेंढी विद्यमान खासदार आहेत. तर दुसरीकडे याच मतदारसंघातून अजितदादा गटाचे राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेलही खासदारकीसाठी सध्या इच्छुक आहेत आणि त्यामुळेच ही जागा नेमकी कोणाला मिळते हे पाहावं लागणार आहे. अकोला मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार संजय धोतारे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली जाणार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची ताकद मोठी आहे. त्यात वंचितचा महाविकास आघाडीत समावेश झाल्यास या ठिकाणी धोत्रेंना पुन्हा निवडून येणं कठीण समजलं जातं.
दुसरीकडे गडचिरोलीत भाजपचे विद्यमान खासदार अशोक नेते यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार, तर चंद्रपुरात मात्र भाजपकडून धक्का तंत्राचा वापर करून सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता. आता मराठवाड्याचा विचार करता या ठिकाणीही राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नांदेडमध्ये भाजपचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या जागी काँग्रेसचे नेते व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण हे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा. अशावेळी विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या पत्नी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढविण्याचीही चर्चा सध्या जोरदार आहे. दरम्यान जालना मतदारसंघात रावसाहेब दानवे यांना पुन्हा सलग 6 वेळा लोकसभेत जाण्याची संधी मिळणार आहे. परंतु यंदाच्या मराठा आरक्षणावरून त्यांना लोकसभा निवडणूक अवघड जाणार अशीही चर्चा. मराठवाड्यातील अजून एक मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी डॉक्टर प्रीतम मुंडे विद्यमान खासदार आहेत, परंतु यंदा भाजपकडून प्रीतम यांच्या जागी पंकजा मुंडेंना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. परंतु भाजप हा निर्णय घेण्याआधीच पंकजा मुंडेंनी याला कडाडून विरोध केला. त्यामुळे या ठिकाणी मुंडे बहिणींमध्ये नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. दुसरीकडे उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास दिंडोरीतून केंद्रीय मंत्री व विद्यमान खासदार भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी मिळणार आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघातील भाजपकडून सलग 2 टर्म खासदार असलेल्या रक्षा खडसेंना मात्र यंदा संधी मिळणार नसल्याची चर्चा. सासरे आमदार एकनाथ खडसेंचा राष्ट्रवादीत प्रवेश खासदार रक्षा खडसेंना महागात पडणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार व नुकतेच काँग्रेसमधून भाजपात आलेले डॉक्टर उल्हास पाटील यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे. यासाठी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार उन्मेष पाटील हे कुठल्याही वादात नसले तरी जनसंपर्काअभावी त्यांना यंदा उमेदवारी मिळणार नसल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. या ठिकाणी भाजपचे माजी नगरसेवक कैलास सोनवणे किंवा डॉक्टर अश्विन सोनवणे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येते. जळगावला लागून असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे व नंदुरबारातून डॉक्टर हिना गावित यांना पुन्हा संधी मिळणार आहे. तर दुसरीकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून बंडाळी माजण्याचं चिन्ह आहे, कारण या ठिकाणी विद्यमान खासदार असलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांना विरोध करण्यासाठी आमदार निलेश लंके प्रसंगी शरद पवार गटात प्रवेश करून स्वतः किंवा पत्नीला लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. सध्या ही जागा भाजपच्या ताब्यात आहे, परंतु या ठिकाणी अजित पवार गटही आग्रही आहे. आता मुंबई व कोकणचा विचार करता ठाण्यातून भाजप व शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. स्वतः एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून गणेश नाईक तयारी करतात, परंतु ही जागा शिंदे गटाला मिळावी म्हणून श्रीकांत शिंदे आग्रही आहेत. दुसरीकडे पालघर मतदारसंघात राजेंद्र गावित यांना पुन्हा उमेदवारी मिळणार असली तरी ते शिंदे गटाकडून लढतात की भाजपच्या चिन्हावरून उमेदवारी करतात हे पाहावं लागणार आहे.
मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी मिळणार, तर मुंबई उत्तर पूर्व व मुंबई उत्तर मध्यमधून अनुक्रमे मनोज कोटक व पूनम महाजन यांना उमेदवारी मिळणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून माजी खासदार निलेश राणे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु या ठिकाणी शिंदे गटाने जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ भाजप आपल्याकडे ठेवणार की शिंदे गटाला देणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केल्यास या ठिकाणी भाजपची तेवढी ताकद नाहीये. या ठिकाणी अजित पवार व शरद पवार गटाची ताकद मोठी आहे. भाजप या विभागातील सांगली व माढा असे दोन लोकसभा मतदारसंघावर दावा करू शकतो. त्यापैकी माढातून रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी नक्की मानली जाते, तरी सांगलीतून संजय काका पाटील हेही रेसमध्ये आहेत. अशा प्रकारे जसजशा निवडणुकींचे वारे जोराने वाहण्यास सुरुवात झाली आहे तसतसं भाजप आपले एक एक पत्ते उघड करून धक्कातंत्राचा वापर करण्याची शक्यता वर्तविण्यात येते. दरम्यान या काही जागा आहेत ज्या कन्फर्म भाजप आपल्या गोटात ओढून घेऊन आपले उमेदवार या ठिकाणी देईल अशी चर्चा. या व्यतिरिक्त तुम्हाला वाटतंय का तुमच्या लोकसभा मतदारसंघात वेगळा उमेदवार भाजपकडून मैदानात असेल तर कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.